नमस्ते आम्ही सगळे हे पर्यटक श्रीनगर मध्ये आहोत आणि कालपासून इथे आम्ही काल जो काय हल्ला झाला त्याच्यामध्ये आम्ही पुण्यातले बारा जण बाजण आहोत हे नाशिकचे आहेत आणि ही फॅमिली अहमदाबादची आहे असे अनेक जवळजवळ सात ते पासष्ट टक्के पर्यटक इथं अडकलेले आहेत कालचा हल्ला झाल्यानंतर आणि बातमी आल्यानंतर सगळे प्रचंड घाबरलेले आहेत मला प्रशासनाला एवढंच सांगायचं की कृपया इथनं विमानाची सोय तातडीने करावी आमच्या सोबत एक टुरिस्ट इथले आहेत की ज्याप्रमाणे हल्ला झाला म्हणून आम्ही सगळे भयभीत झालो पण इथल्याच टुरिस्ट लोकांनी या नाशिकच्या फॅमिलीला स्वतःच्या हे ते आहेत भैया काय भैया म्हणून आहेत हे यांचे ड्रायव्हर आहेत इथले पर्यटन टुरिस्ट पर्सन यांनी घरी नेलं जेवायला घातलं आणि सुखरूपपणे या हॉटेलमध्ये सुरक्षितपणे आम्हाला ठेवलेलं आहे या हॉटेलमध्ये नाही म्हणलं तरी शंभर एक जण पर्यटन अडकलेले आहेत काहींच्या फ्लाईट उद्या आहेत परवा तेरवा आहेत परंतु आजच्या आजच ही सगळी मंडळी इथलं सुखरूपपणे विमानतळावरून स्वतःच्या घरी गेली पाहिजे कारण का किती जरी सांगितलं की मिलिटरी रस्त्यावर आलेली आहे तरी को कोणीही फिरण्यासाठी आता इथं तयार नाही आहेत आणि हे जे काही टूरिस्ट ऍक्टिव्हेट आहेत यांनी या, या जी काय मदत केली ती शब्दात सांगू शकत नाही का कारण का लागलेले आहेत कारण यांचा धंदा पूर्णपणे बुडालेला आहे इथं कुणी आता पर्यटक येणार नाही त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या लोन वरती घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः रडत आहेत की आता यांच्या पुढे बेरोजगारीच खूप मोठं संकट आलेलं आहे इतनी तो पूरे अल्लाह व्यवसाय मिल र नहीं है खूब मोटी बेरोजगारी अगर जैनी को यहाँ अल्लाह के लाश सेलता अत्यंत दुर्दवी नहीं अत्यंत निंदनीय है अब भी बोलिए क्या बोला है आपको ये जो भी हुआ बिल्कुल अनफॉर्चुनेट एक्ट है होना नहीं चाहिए था वो तो वहाँ पे मौसम बच थे फैमिलीज के साथ वो तो यहाँ पे वैकेशन के लिए आए थे हमारे साथ यहाँ एंजॉय करते थे अपना भी घर चल रहा था वो भी एंजॉय कर रहे थे यहाँ की मोस्टली जो इकॉनमी है इसी टूरिज्म पे डिपेंडेंट है आले जिस जिने भी किया वो जानवर ही होंगे वो तो इंसान नहीं होंगे पूरी इंसानियत का कत्ल है ये ये तो होना नहीं चाहिए था। अब तो इसका रिजल्ट हमें तो भुगतना पड़ेगा जो भी इसका उपक्रम आएगा क्योंकि गलती एक करता है वरना पूरे सर, सारे लोग हो जाते हैं अब तो क्या करेंगे सर महाराष्ट्र सरकारला कर्नाटक सरकार असेल सगळ्या सरक स्टेटला लोकांना विनंती आहे गव्हर्नमेंटला की तातडीने विमानांची एक्स्ट्रा विमान अवेलेबल करून आम्हाला सगळ्यांना इत्न सुरक्षितपणे आपल्या आपल्या राज्यात घेऊन जावे आणि लवकरात लवकर ती तिथे हे करावी मी महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांच्याशी संपर्क करून इथे जेवढे पर्यटक आहेत त्यांच्याशी बोलून आजच्याच त्यांना हलवणं माझ्या फॅमिलीसह ही सर्व पर्यटन ही माझी महाराष्ट्राची फॅमिली इथनं हलवण्याचा प्रयत्न करतोय कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहेत सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे तातडीने निघू आपण ही सोय करावी